ही मोठी मिरवणूक आपल्या बदलापूरमध्ये आपण आता आलो मागे बघतोय बाप्पाची मोठी मिरवणूक बदलापूरच्या महाराष्ट्र निघालेला आहे. महिला या ठिकाणी आहे मिरवणूक मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण बघतोय बाप्पाची ही मिरवणूक घेण्यासाठी बदलापूरकर रस्त्यावर आलेले आहेत. बदलापूरकर आपला आनंद व्यक्त करतात. बदलापूरकर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतात. या ठिकाणी आपण बघतोय मंडळाची अनेक कार्यकर्ते, पुरुष वर्ग मोठ्या उत्साहात आपल्या बाप्पाला, लाडक्या बाप्पाला निरोप देतात. हा जो जल्लोष आहे, हा जो उत्साह आहे, हा बदलापूरकरांचा दरवर्षीचा हा उत्सव, हा उत्साह आपल्याला बघायला मिळतो. हा बदलापूरकरांचा सगळा महोत्सव जो आहे तो बदलापुरात साजरा होतो आणि दहा दिवस बदलापुरात गणपती बाप्पाची आराधना होते. गणपती बाप्पाची बदलापूरकर मनोभावे सेवा करतात आणि आजचा तो दिवस ज्या दिवशी तमाम बदलापूरकर आनंद अश्रूंनी आणि कुठेतरी पुढच्या वर्षी लवकर या या मागणीने आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत असतात. आपण या ठिकाणी बघतोय, या ठिकाणी मोठा जनसमुदाय या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. या बाजूला आपण बघतोय वादक पथक आहे, जे वादक पथकाची अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं या ठिकाणी मिरवणूक काढली जाते बाप्पाची. पोलीस वर्ग आहे, पोलीस प्रशासन आहे, खूप बंदोबस्त जो आहे पोलीस प्रशासनाचा देखील आपल्याला बघायला मिळतोय. त्या ठिकाणी त्याचबरोबर मिरवणुकीत कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये मिरवणुकीला याची सुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी आपण बघतोय मोठ्या संख्येनं भाविक बाप्पाला निरोप देतात. या ठिकाणी आपण बघतोय गर्दी जी आहे, गर्दीनं उच्चांक मोडलेला आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी रस्त्यावर आपल्याला बघायला मिळते. अगदी महिला वर्ग असू दे, पुरुष असू दे, तरुणाई असू दे, मोठ्या भक्तिभावानं आणि त्याच जल्लोषात आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतात. आपण या ठिकाणी मंडळाचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी संपर्क होतोय का बघूया, त्यांच्या काय भावना आहेत. या ठिकाणी ही जी मिरवणूक आहे आपण बघतोय ही मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच जल्लोषात आणि भक्तिभावात गणपती बाप्पा जो आहे तो परतीच्या प्रवासाला निघालेला आहे. बाप्पाची मनमोहक अशी मूर्ती जी आहे ती आता परतीच्या प्रवासाला विसर्जनाला निघालेली आहे. बाप्पावरती पुष्पवृष्टी होताना दिसते आपल्याला. एक तारखेला मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी बदलापुरात बदलापूरच्या महाराजाचं आगमन झालं. दहा दिवस बदलापूरकरांनी मनोभावे आपल्या लाडक्या बाप्पाची सेवा केलेली आहे आणि आता दहा दिवसाचा पाहुणचार घेतल्यानंतर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याची जी वेळ आलेली आहे ती आज येऊन ठेपलेली आहे. आणि आपण बघतोय की आपला लाडका बाप्पा जो आहे तो परतीच्या प्रवासाला आणि विसर्जनाला निघालेला आहे. या ठिकाणी आपण बघतोय मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि एवढी सगळी गर्दी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील आहे, त्याचबरोबर मंडळाचे पदाधिकारी सुद्धा आहेत सुद्धा आहेत जे या ठिकाणी या सगळ्या गर्दीचं नियोजन करताना दिसत आहेत. बदलापूरकरांचा आवडता सण म्हणजे माघी गणेशोत्सव आणि या माघी गणेशोत्सवात तमाम बदलापूरकर एकवटून रस्त्यावर उतरून आपल्या बाप्पाला निरोप देतात. आपण बघतोय या ठिकाणी मोठी गर्दी आहे. संपूर्ण बदलापूरच्या पश्चिमेकडील मुख्य बाजारपेठेचा रस्ता हा गर्दीने फुलून गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे या ठिकाणी आणि आपण बघतोय याच एका नोटवर आणि पुन्हा एकदा पुढच्या वर्षी बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर ये असं म्हणत बाप्पाला साद घालतात अनेक जण या ठिकाणी. आणि त्याचबरोबर आपल्या बदलापूरच्या माध्यमातून देखील आपण या लाडक्या बाप्पाचं विसर्जनाची तुम्हाला मिरवणूक दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. मात्र गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की या ठिकाणी कोणत्याही प्रकारे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण देखील काळजी घेतोय आणि त्याच अनुषंगानं आम्ही भाविकांना विनंती करतोय की या सगळ्या गर्दीत येण्याचा प्रयत्न करू नका, कारण गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही आपल्या बदलापूरच्या माध्यमातून तुम्हाला बाप्पाचं दर्शन दिलेलं आहे आणि पुन्हा एकदा बाप्पाला आपण पुढच्या वर्षी लवकर ये म्हणत त्याला एक निरोप देतोय या वर्षीचा आणि याच नोटवर लाईव्हचा एंड करतोय आपण.